अ, जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणींनो. तर आज आम्ही जाणार होतो रायगड पाहण्यासाठी. रायगड किल्ला हा खूपच अ, छान आहे आणि आम्हाला जायचं होतं. त्या दिवशी रायगड किल्ला बंद होता, दरवाजे बंद होते पाण्यामुळे. तर आम्ही रोपवेनं जात होतो. तर रोपवेनं जात असताना अ, की ह्या रूममध्ये आम्हाला वाटलं एवढं काय आहे, हे रोपवेची लाईन होती. मग तिथं असं शिवाजी महाराजांनी अ, अफजल खानाला कसं मारलं व त्यांच्या प्रत्येक किल्ल्याची, गडकिल्ल्याची ती माहिती परिपूर्ण लिहिलेली होती. आणि तसेच अ, मोडी भाषेतून काही लिहिलेलं होतं तिथं. आणि गड आला पण सिंह गेला हे पण छायाचित्र इथं दिसून आलं. आणि त्या टायमिंगमध्ये, त्या वेळेमध्ये असे शिवराज्याभिषेक सोहळ्याचं चित्र होतं तिथं. मोडीमध्ये काहीतरी लिहिलेलं होतं, पण ते आम्हाला वाचता येत नसल्यामुळे आम्ही वाचू शकले नाही. आणि ही शिवाजी महाराजांची इतकी सुंदर मूर्ती होती ना, काय सांगावं. आणि आमच्या अन्वीचं मध्येच सुरू होतं, आमच्या बाबांचा फेवरेट किल्ला, बाबांचा फेवरेट किल्ला हा. तर तिचं तिलाच माहीत होतं ते को कशाबद्दल बोलते ती. आणि हे पत्री लिखाण असायचं पहिलं. आणि ह्या आठ सोळा ते सोळा ते अठराशे शतकातील वापरलेल्या विविध तलवारी होत्या. तसेच इथं प्रत्येक किल्ला हा छायाचित्र इथे दिलेलं होतं. आणि शिवाजी महाराजांच्या युद्धामध्ये जे काही आपले मावळे गेले त्यांचंही इथं छायाचित्र झालेलं होतं. आणि बऱ्याच ठिकाणाचे इथं फोटो लागलेले आहेत. उंदेरी किल्ला, खांदेरी, तसेच शिवाजी महाराज बोलत असतानाचे काही छायाचित्र इथे दिसून आले. जीर्धन किल्ला, परत आणखी पटपट तेवढ्या वेळेत होतं तसं शूट केलं मी. आणि ही आहे शिवाई देवी. आणि कुठलंही काम करत असताना महाराज आधी ह्या देवीच्या दर्शनासाठी जात असायचे. मग माझ्या मुलाचा हट्ट होता की माझा इथे एक फोटो घे. हा आहे पुरंदर किल्ला. आणि तसेच सर्व प्रकारचे मुरुड जंजिरा असे बरेच किल्ले इथे पाहावयास मिळत होते. तर असं वाटत होतं इथं इतकं सुंदर आहे तर पुढं किती सुंदर असेल. तर मोह आवरत नव्हता. मोबाईलच्या शूटच्या नादात हे सगळं जसं येईन तसं शूट करून घेतलं मी. रायगड किल्ल्याचं इथंच पूर्ण देखावा दिलेला होता. तसेच पुढच्या ह्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं लग्न, त्या टायमिंगचे त्यांचे पत्र व्यवहार कसे चालायचे हे या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे थोडक्यामध्ये. ते आम्हाला जसं शूट करता येईल तसं त्या पद्धतीने मी शूट केलं आहे. इथं आहे शिवाजी महाराजांना मुजरा करायलेले आणि आई जिजाऊ मासाहेब आशीर्वाद दिलेल्या. ही सुंदर मूर्ती पाहून मोह आवरला नाही, त्यामुळे ही ही मूर्ती त्यामध्ये शूट केली. हे बघू शकता तुम्ही, त्या काळाचं मोडी लिखाण आहे. आणि इथं शिवराज्याभिषेक सोहळा आहे. आणि ही आहे.